संपूर्ण देशात लग्नाचे हंगाम सुरू आहे. लोक थाटात आपल्या मुलामुलींचे लग्न समारंभ साजरे करीत आहेत. पण विरोधाभास असा की शेतीवर अवलंबून असणाऱ्या शेतकरी तरुणांना लग्नासाठी मुलगी मिळणे कठीण झाले आहे. शेतमालाला योग्य हमीभाव न मिळणे, अवकाळी पाऊस व पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव असे अनेक कारणांमुळे बळीराजा शेतकरी हवालदिल झाला आहे. दैनंदिन जीवनात त्याला अनेक आर्थिक अडचणींना सामोरे जायला लागतोय. त्यामुळे शेतकऱ्यांकडे आर्थिक सुबत्ता नाही. याच कारणांमुळे शेतकरी पुत्रांना लग्नाला मुली मिळत नाही. याच ज्वलंत मुद्द्याला धरून भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील जयपाल भांडारकर या शेतकरी पुत्राने शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव द्या, नाहीतर शेतकरी पुत्रांच्या लग्नासाठी मुलगी शोधून द्या अशा मागणीचे फलक हातात घेत राज्याचे नवनियुक्त मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे मागणी केली आहे. जयपाल भांडारकर यांनी त्यांच्या व्यथा पुढीलप्रमाणे मांडल्या आहेत.
सध्या तर गावाकडे लग्नाची सीझन जोरदार चालू आहे आणि अशात शेतकऱ्याच्या मुलाला पाच ते दहा एकर शेती असून कोणीच शेतकऱ्याच्या मुलाला लग्नासाठी मुलगीच द्यायला तयार नाही. आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण की कोणत्याच मालाला भाव नसल्यामुळे कोणीच आपली मुलगी शेतकऱ्याला द्यायला तयार नाही. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमची विनंती आहे की एकतर आमच्या मालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या. आणि ज्या दिवसपासून तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्याल तर त्या दिवसपासून आमच्या शेतकऱ्याचे सर्व प्रश्न मिटतील आणि प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येक मुलीच्या बापाला वाटेल की आता शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे तर आपली मुलगी शेतकऱ्याच्या मुलासाठी दिली पाहिजे. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्य यांना आमची विनंती आहे की आमच्या मालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या सर्व मुलासाठी लग्नासाठी मुलगी तरी बघून द्या.